श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या आशीर्वादाने सगळे सुखी आणि आनंदी असालच. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिरॅमिडच्या अलौकिक आणि अतिशय प्रभावशाली अशा उपयोगाबद्दल माहिती सांगणार आहे. तर इजिप्तच्या पिरॅमिडबद्दल आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे. इजिप्तमध्ये जवळपास 80 पिरॅमिड आहे. इजिप्तमधील संपूर्ण ज्ञान, विज्ञान, वैज्ञानिक कुशलता यांचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हे पिरॅमिड आहे. पिरॅमिडमध्ये स्वतःची अशी चुंबकीय शक्ती असते. पिरॅमिडची रचना ही ज्ञानी व श्रेष्ठ आध्यात्मिक प्रगती केलेल्या मानवांनी केलेली आहे. पिरॅमिडचे आपल्या जीवनात विविध उपयोग आहेत. पिरॅमिडमधील चुंबकीय शक्तीने भारलेले पाणी जर आपण वापरले तर सांधेदुखी, अंगदुखी, सूज, जुनी शारीरिक दुखणे लवकर बरी होतात. तसेच या भारलेल्या पाण्यात भिजवलेले कापड जर दुखऱ्या भागावर दिवसातून 2 वेळा लपेटून ठेवले तर वेदना दूर होतात. त्यासाठी 4 दिवस हे पाणी पिरॅमिडच्या खाली ठेवावे लागेल. त्यासाठी एका लाकडी फळेवर काचेच्या बरणीमध्ये पाणी भरून त्यावर हे पिरॅमिड ठेवावे आणि हे पाणी 4 दिवस तसेच राहू द्यावे आणि 4 दिवसानंतर त्यातील अर्धे पाणी पिण्यासाठी वापरावे आणि उरलेल्या अर्ध्या पाण्यात दुसरे पाणी मिक्स करून ठेवावे. नंतर रोज असे पाणी वापरले तरी चालेल. हेच पाणी केसाला टॉनिक म्हणून केसातील कोंडा जाण्यासाठी, टक्कल टाळण्यासाठी, चेहऱ्यावरील सुरकुत्या जाऊन चेहरा तेजस्वी होण्यासाठी या भारलेल्या पाण्याचा उपयोग होऊ शकतो. अल्सर, मधुमेह, अस्थमा, हृदयविकार, अर्धांगवायू इत्यादी समस्यांचे निवारण होते. हे भारलेले पाणी नियमित पिल्याने मनाची एकाग्रता वाढते, शांत झोप लागते, मनावरचे ताण कमी होतात. स्वयंपाकात हे पाणी वापरले तर अन्न हे जास्त वेळ टिकून राहते, हरतात. आपल्या शरीराचा जर कोणता भाग दुखत असेल, ठणकत असेल, जसे डोकेदुखी, गुडघेदुखी अशा विविध समस्यांवर जर दुखऱ्या भागावर हे पिरॅमिड अर्धा तास ठेवले तर दुखणे आपोआप बरी होतात. तसेच विद्यार्थ्यांनी जर उत्तर दिशेला तोंड करून पिरॅमिड डोक्यावर ठेवून अभ्यास केल्याने स्मरणशक्ती तीव्र होते, बुद्धीही तेज होते. घड्याळीचा सेल जर आता उद्या संपणार आहे असा सेल जर पिरॅमिडच्या खाली रात्रभर ठेवला तर तो सकाळी पूर्ववत आधीसारखा काम करेल. घरात जर वास्तुदोष असेल तर छोट्या पिरॅमिडची पट्टी प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस लावावी.
तसेच आपल्या घरातील पाण्याची दिशा, शौचालयाची दिशा जर चुकीची असेल तर त्यावर तोडफोड न करता पिरॅमिड ठेवावे. एक छोटा पिरॅमिड जर आपण तिजोरीत ठेवला तर पैशाची आवक वाढते. अशा प्रकारे अगणित उपयोगाचे असलेले विविध आकाराचे पिरॅमिड आपल्याला आपल्या जवळील स्वामी समर्थ केंद्रात मिळतात. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताने पिरॅमिड हे आपल्या घरी नक्की ठेवावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.